संगमनेर तालुक्यामधील आंबी खालसा येथील एका हिंदू समाजाच्या तरुणीचे विशिष्ट समाजाच्या तरुणाने सात दिवसांपूर्वी अपहरण करत तिचे धर्मांतर घडवून आणले होते. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांसह घारगाव आणि आंबी खालसा परिसरामधील सर्वच नागरिक आणि नागरिकांसह महिला चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंबी खालसा गावापासून हातामध्ये भगवे ध्वज घेत हिंदू समाजाच्या मागण्यांचे फलक हातामध्ये घेत पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाने घारगाव येथे जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये नागरिकांसह महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या आणि त्यानंतर या मोर्चाचे जाहीर निषेध सभेमध्ये रूपांतर झाले. एका विशिष्ट समाजाच्या तरुणाने दुसऱ्या एका समाजाच्या मुलीला पळून नेत तिचे धर्मांतर केले. जिहादीच्या ताब्यातून सोडवणूक करण्याच्या मागणीसाठी पठार भागामधील सकल हिंदू समाज पठार भागाच्या वतीनं घारगावसह इतर गावामध्ये कडकडीत बंद ठेवून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये पठार भागात अवैध धंद्यांना पाठबळ देत गुन्हेगारी प्रवृत्तींना साथ देणाऱ्या घारगाव पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या कामगिरीवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत त्यांच्या बदलीकरिता हिंदू समाज बांधव चांगलेच आक्रमक झाले होते. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बोटा साकूर या मोठ्या बाजारपेठेच्या गावामध्ये घारगाव पोलिसांच्या आशीर्वादाने दारू, ताडी, जुगार, हातभट्टी आणि अवैध वाळू उपसा यांच्यासह गांजा तस्करी आणि गुटखा तस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. याकडे घारगाव पोलिसांचे निरीक्षक संतोष खेडकर हे कानाडोळा करत आहेत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागात गोहत्या, गांजा तस्करी, मटका आणि जुगार यासारख्या अवैध धंद्यांकडे पोलीस दुर्लक्ष करून गांजा तस्करी करणाऱ्या युसुफ चौगुले यासारख्या अवैध धंदे करणाऱ्यांना पोलीस प्रोत्साहन देत आहेत. पठार भागामध्ये सुरू असणारे अवैध धंदे रोखण्यात घारगाव पोलीस अपयशी ठरले आहे. परंतु घारगावचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्याकडे इच्छाशक्ती नसल्यामुळे हे सर्व काही घडत आहे. त्यामुळे या घटनेस ते स्वतः जबाबदार आहेत म्हणून वरिष्ठांनी या गंभीर बाबीची दखल घेत खेडकर यांची बदली करावी अशी मागणी गोरक्षक गोसेवा संघ पुणे येथील मिलिंद एकबोटे यांनी केली आहे.
अतिशय चांगली मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी झालेली आहेत आणि त्याच्यातून एका योग्य भूमिकेपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे. परंतु मला थोडेसे दोन महत्वाचे मुद्दे मांडायचे आहेत, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मी असं ऐकलं की या घारगावमध्ये गोहत्या मोठ्या प्रमाणात होते किंवा गोहत्येला प्रोत्साहन दिलं जातं. या घारगावमधून गाईचे ट्रक रवाना केले जातात. पोलिसांची ऍक्शन कधीही चांगली नसते, परिणामकारक नसते, प्रभावी नसते. मी असं ऐकलं की या घारगावच्या परिसरामध्ये गांजा तस्करी, ड्रग तस्करी चालू आहे आणि युसुफ चौ-, चौगुले नावाचा एक नालायक माणूस, हा गुंड हाच या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार आहे. आणि इथले जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत खेडकर साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथं जर गुन्हेगारीचं जाळं निर्माण झालं असेल, ड्रग्स ड्रग तस्करीचं जाळं निर्माण झालं असेल, लोक व्यसनी बनले असतील, लव जिहादच्या केसेस घडत असतील, गाईचं रक्त सांडलं असेल, तर खेडकर साहेब तुम्ही तुमचं काम नीट करत नाही, तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडत नाही, इन्स्पेक्टर म्हणून तुम्ही नापास आहात. या ठिकाणी जे पोलीस अधिकारी आलेले आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी, डीवायएसपी आलेले आहेत, ऍडिशनल एसपी आलेले आहेत, त्यांना मी सांगतो आजच खेडकर साहेबांची उचल बांगडी झाली पाहिजे. कारण मी अनुभव घेतला, पाच दिवस लागत नाहीत. हे लव जिहादींच्या असतो, आम्ही अनेक वेळेला अनुभव घेतलेला आहे. एका दिवसात मुलगी घरी जाते, कोणताही प्रसंग आला तरी एका दिवसात घरी मुलगी जाते. म्हणजे पोलिसांची इच्छाशक्ती असली तर एक दिवसात लव जिहादची केस संपुष्टात येते. परंतु इथं खेडकरनी गुन्हा केलेला आहे, खेडकरनी बेजबाबदारी केलेली आहे, खेडकरनी लबाडी केलेली आहे, खेडकरनी हरामखोरी केलेली आहे, खेडकरनी युसुफ चौगुलेचे पैसे खाल्लेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, मी दोन दिवस खेडकर इन्स्पेक्टर बरोबर बोलत होतो, एकही जबाबदारीचा शब्द तिच्या तोंडातनं बाहेर आलेला नाहीये. त्या मुलीच्या आईला हा माणूस म्हणतो की इतके दिवस तुम्ही काय करत होता? अरे तू ज्या खुर्चीवर बसला, तुला एवढी प्रशासनाच्या अधिकार पदाची खुर्ची दिली, तुझी जबाबदारी काय आहे? तिथं लिहिलेलं आहे सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. लोक तुझ्या दारात आल्यापासून तुझी जबाबदारी सुरू होते आणि काही क्षणात तुझं काम सुरू झालं पाहिजे. परंतु अशा प्रकारची कोणती जबाबदारी तू पार पाडलेली नाही. मी या सभेत सांगू इच्छितो, जर युसुफ चौगुलेवर कायदेशीर कारवाई झाली नाही तर हा समाज उठेल आणि दगडाने ठेचून त्याला मारेल, हे लक्षात ठेवा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.